digamabara digamabara श्रीपाद वल्लभ digamabara, श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. श्री दत्तप्रभूंची वैभव विभूती. सुमती महाराणीचे वडिलांशी व मामांशी जे बोलणे झाले होते ते तिने आपल्या पतीला सांगितले. तेव्हा राजशर्मा म्हणाले, पूजेच्या वेळी कालाग्निशमन दत्तप्रभूंनाच विचारतो. त्या दत्ताची पूजा करीत असता ती पूजा दुसऱ्याने पाहावयाची नसते. पूजेनंतर दत्त मानवरूपात प्रत्यक्ष बोलत व नंतर मूर्तीत दत्त अंतर्धान होत असत. राजशर्मा स्वतःविषयी दत्ताला काहीच विचारित नसत. त्या दिवशी पूजेनंतर दत्त मानवी रूपात येऊन ध्यानस्थ बसले. नंतर पुन्हा दत्तांनी खुणेने ये असे म्हणताच ते मानवी रूप दत्तमूर्तीत परत अंतर्धान पावले. हे दृश्य पाहून राजशर्मा आश्चर्यचकित झाले. तेव्हा दत्तप्रभू शर्मांना म्हणाले, तू आता बघितलेले रूप हे पुढील शतकात प्रकट होणारा एक अंश avtar आहे. माझ्यात लीन झालेले जीवनमुक्त आत्मे मी बोलवताच येतात व जा म्हणताच जातात. माझी लीला विभूती फक्त या भूतमातापुरतीच परिमित नाही, तर संपूर्ण ब्रह्मांड माझ्या हातातील चेंडूसारखे आहे. मी सहजपणे ते फेकले तर कोट्यानुकोटी योजने जाऊन दूर पडेल. मी जनन मरणाच्या अतीत आहे, असे म्हणत दत्तप्रभूंनी शर्मांच्या भूमध्यामध्ये बोट टेकवले. लगेचच शर्मांना पूर्वजन्माचे स्मरण होऊन सर्व काही आठवू लागले. ते असे होते, मागच्या युगात ते विष्णू दत्त म्हणून जन्मले होते. त्यांच्या पत्नीचे नाव सुशीला होते. मी दत्त पुढे म्हणाले श्री दत्त पुढे म्हणाले, त्यावेळी मी तुम्हाला दत्तात्रेय रूपात दर्शन दिले होते व तुमची शक्ती व्यक्त करायला सांगितली होती. तेव्हा तुमची इच्छा तुम्ही व्यक्त करू शकला नाहीत. तुमच्या घरच्या श्राद्ध दिनी तुम्ही निमंत्रित केले असता सूर्य व अग्नीसोबत मीही श्राद्धाचे जेवण जेवलो. तेव्हा तुमच्या पितरांना शाश्वत ब्रह्मलोकात पाठविले. मी श्रीपाद श्रीवल्लभ avtar धारण करू इच्छितो. गेल्या 100 वर्षापासून श्रीपाद रूपाने या पृथ्वीवर मी योग्यांना, महापुरुषांना दर्शन देत आहे. त्रेतायुगात भरद्वाज महर्षींनी पिठापूरमध्ये सवित्र काटक चयन केले होते. तेव्हा ते होम भस्म पर्वतासारखे जमा झाले. तो पर्वतखंड हनुमान स्वर्ग, मृत्यूलोक व पाताळात घेऊन गेला. मर्त्य लोकात हिमालय वगैरे प्रदेशात त्यावरील भस्म शिंपडले गेले. त्यावेळी त्या पर्वताचा छोटा तुकडा गंधर्वनगर म्हणजे गाणगापूर येथे पडला. हे गाणगापूर म्हणजे भीम अमरजेचे पवित्र संगम क्षेत्र आहे. मी श्रीपाद श्रीवल्लभांच्या avtar समाप्तीनंतर मीन लग्नात नरसिंह सरस्वती रूपाने पुन्हा avtar घेईन. तेव्हा अनेक लीला दाखवून श्रीशैल्य येथील कर्दली वनात 300 वर्ष तपोसमाधीत राहून स्वामी समर्थ नावाने प्रज्ञापूरला अक्कलकोटला प्रकट होईन. मी शनी मीन राशीत प्रवेश करेल तेव्हा मी शरीर त्याग करीन. दत्तप्रभूंचे हे स्वप्नातील बोल राजशर्मांनी पुन्हा राजशर्मांनी पत्नी सुमती हिला सांगितले. ऋषीधर बापन्नाचार्य तिथेच होते. ते म्हणाले, बेटा राजशर्मा, पूर्वयुगात श्री दत्तप्रभू सूर्य अग्नी यांना भोजन दिलेला तू पुण्यात्मा आहेस. या जन्मात पण दत्त कुठल्याही रूपात ब्राह्मणाचे जेवण झाले नसले तरी श्री दत्तांनी जेवण मागितले तर निसंकोचपणे त्यांना जेवण दे. सुमती, तू पण लक्षात ठेव, दत्तप्रभूंच्या लीला अपूर्व अचिंत्य आहेत. एकदा पितृपक्ष अमावस्येला राजशर्मा पितृश्राद्धाच्या व्यवस्थेत व्यस्त होते. इतक्यात घराच्या प्रवेशद्वारातून ओम भवती भिक्षाम देही असे शब्द कानावर आले. दारात उभ्या असलेल्या अवधूताला सुमती महाराणींनी भिक्षा दिली. अवधूतांनी सुमतीला तिची मनोवांछा विचारली. तेव्हा त्या म्हणाल्या, अहो आपण avdhut आहात, तुमची वाणी सिद्ध आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचे लवकरच अवतरण होणार आहे असे मला समजले. श्री दत्तप्रभू सध्या कोणत्या रूपात आहेत? गेल्या 100 वर्षापासून श्री दत्तप्रभू श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या रूपाने ते संचार करीत आहेत असे मला समजते. मला त्या थोर श्रीपाद श्रीवल्लभांच्या रूप पाहण्याची इच्छा आहे. हे ऐकून avdhut दाही दिशा दणाणून टाकणारे हास्य करू लागले. सुमती गांगरली. तिच्या सभोवार तिला प्रथम काहीच दिसत नव्हते. इतक्यात समोर 16 वर्षांच्या सुंदर युवक यती रूपाने प्रकट झाला व म्हणाला, माते, मी श्रीपाद श्रीवल्लभ आहे. मीच avdhut रूपात असताना तुला श्रीवल्लभांचे रूप बघण्याची इच्छा झाली म्हणून मी या रूपात तुला दर्शन देत आहे. आता तुझी मनोकामना सांग. तू मला अन्न the less त्याची परतफेड म्हणून मी तुला काय देऊ? काही लोक जाणून बुजून पापकर्मे करतात, त्यांचे ते पापफळ भोगतात. काही संकल्पपूर्वक पुण्यकर्म करून पुण्यफळ मिळवतात. कुठल्याही प्रकारची कामना न ठेवता पुण्यकर्म करणाऱ्याला अकर्मा म्हणतात. त्याचे फळ भगवंताचे हाती असते. तुम्ही दोघांनी अकर्म केले, त्यामुळे त्याचे फळ लोकहितार्थ असे द्यावे लागते. तेव्हा निसंकोचपणे तुझी इच्छा सांग, ती मी पूर्ण करेन. त्या दिव्य मंगलमूर्तीचे दर्शन झाल्यानंतर सुमती महाराणीने त्यांचे पाद वंदन केले. सुमतीला उठवीत श्रीपाद म्हणाले, माते, आईने मुलीच्या पायी नतमस्तक होणे योग्य नाही, त्यामुळे मुलाचे आयुष्य कमी होते. तेव्हा सुमती म्हणाली, प्रभू, मला माते म्हणून हाक मारलीत म्हणजे मी आई व तुम्ही मुलगा, हे नाते तुम्ही स्वीकारले. तुमची सिद्धवाणी असल्यामुळे ती खरीच ठरणार. तू आमचाच पुत्र होऊन जन्माला ये. श्रीपादांनी त्यावर तथास्तु असे म्हणत ते पुढे म्हणाले, माते, त्या अवतारात 16 वर्षापर्यंत तुम्ही सांगाल तसे मी वागेन. प्राप्ते तू षोडश वर्षे पुत्रम मित्र वदाचरेत असे सुभाषित आहे. 16 वर्षानंतर पुत्राला मित्राप्रमाणे वागवावे. तेव्हा मला कुठल्याही अटी तुम्ही घालू नका. लग्न करण्याचा आग्रह करू नका. तुम्ही मला यती होऊन यथेच्छ विहार करण्याची अनुमती दिली पाहिजे. माझ्या इच्छेविरुद्ध वागलात तरी मी राहणार नाही असे बोलून avdhut तिथून निघून गेले. त्या अवधूताचे ते बोल ऐकून सुमती राणी सुन्न झाल्या. त्यांनीही सर्व वृत्तांत आपल्या पतीला सांगितला. तेव्हा अप्पलराज शर्मा म्हणाले, सुमती, चिंता करू नकोस. श्री दत्त आपल्या घरी भिक्षुक रूपाने येतील याची कल्पना तुला तुझ्या वडिलांनी दिलीच होती. श्री दत्त करुणासागर आहेत, ते श्रीपादांच्या रूपाने तुझ्या पोटी जन्माला येऊ देत, मग आपण विचार करू. श्री शर्मांच्या घरी घडलेली ही वार्ता गावात पसरली. त्यावर उलटसुलट चर्चा झाली. बापण्णा अवधानींनाही सविस्तर हकीकत कळल्यानंतर ते म्हणाले, सुमतीने त्या अवधूताला साष्टांग प्रणिपात करणे योग्यच होते. मुलाला वंदन केल्यास आयुष्य कमी होते हे खरे, पण अवधूताला केलेले वंदन चुकीचे नाही. श्री दत्तप्रभू श्रीपादांच्या रूपाने अप्पल शर्मांच्या घरी अवतरणार म्हणून तेथील काही ब्राह्मणांना थोडी ईर्ष्या वाटली होती. विशेषतः नरसावधानींना नावाच्या ब्राह्मणाला फार ईर्ष्या वाटली. पितृपक्ष अमावस्येचा तो दिवस होता. सर्वांच्या घरी श्राद्ध होते. ब्राह्मण मिळणेच कठीण होते. तेव्हा बापन्नाचार्य म्हणाले, अप्पल राजूंकडे तशी अडचण येणार नाही. आणि खरेच तसे झाले. अप्पलराजू कालाग्नी दत्ताचे ध्यान करीत बसले होते. इतक्यात त्यांच्याकडे तीन अतिथी आले व पितृकार्य निर्विघ्न पार पडले. तिरुमलदास शंकराला म्हणाले, बेटा शंकरा, एकदा वैश्याकडे एक परिषद भरली होती. तिथे निमंत्रित ब्राह्मण पंडित आले होते. त्यांच्याकडे अत्यंत प्राचीन नाडीग्रंथ होते. त्या निमंत्रितात बंगाल देशातून आलेला आशुतोष नावाचा पंडितही होता. त्या परिषदेतील चर्चेचा विषय होता, वैश्यांना वेदोक्त उपनयनाचा अधिकार आहे की नाही. त्यावेळी बापन्नाचार्य म्हणाले, नियम हा ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य यांना समान आहे. या तिन्ही वर्णांना वेदोक्त उपनयन धर्मविहित आहेत. शूद्र जर नियम निष्ठेचे आचरण करीत असतील तर त्यांचे उपनयन करता येईल असे शास्त्र सांगते. ज्ञानसिद्धी मिळण्यास जाती, वर्ण, कुल, लिंग, वय अशी कुठलीच आडकाठी नसते. सिद्ध पुरुषास वैश्य मुनीही आहेत. लाभात नावाचा वैश्य महर्षी दत्त अनुग्रहामुळे सिद्धयोगी झाला आहे. लाभात महर्षीची कृपा असली तर माणसाच्या प्रत्येक कार्याला यश मिळते. बापन्नाचा हा निर्णय ऐकून त्या नरसावधानींना मोठी चीड आली. ते वाद घालण्यात मोठे पटाईत होते. त्यांची बगलामुखी देवतेची उपासना होती. वाद करण्यास जाण्याची आधी ते देवतेचे मंत्र म्हणत असत. त्यामुळे त्यांना वादात जिंकणे साध्य व्हावयाचे. तर श्री बापन्नाचार्य अनेक कोटी गायत्री मंत्राचा जप केलेले पुण्यात्मा होते. त्या दोघांमध्ये आता मोठा वाद निर्माण झाला. ते नरसावधानी बापन्नांवर क्रोधित झाले व त्यांचा अपमान करावयाचा असे त्यांनी ठरविले. जेव्हा त्या नरसावधानींची बगलामुखी sadhna विफल झाली तेव्हा त्याचे कारण बापांना आहेत असे त्यांनी ठामपणे सांगितले. बापन्नाचार्यांनी ब्राह्मणास मत्स्याहारी भोजन दिले व हा अनाचार घडला असा दावा नरसावधानींनी केला. मनुष्य पूर्ण ब्रह्माचा avtar कदापि होऊ शकत नाही असे वेदांत नरसावधानींचे मत पडले. या कालावधीत श्रीपादांचा जन्म झाला होता. ते जन्मल्यापासून आजोबा बापन्नाचार्यांकडे जास्त वेळ असायचे. त्या बालकाला घेऊनच बापन्नाचार्य तेथे परिषदेस आले होते. परंतु ते नरसावधानींना मुळीच आवडले नाही, कारण महापंडितांच्या परिषदेत या बालकाचे काय काम असे त्यांना वाटले. म्हणून वाद सुरू होण्यापूर्वीच त्यांनी त्या बाल श्रीपादाला विचारले, तू का आलास? तेव्हा ते बालक म्हणाले, आजोबा तू बोलावलेस म्हणून आलो, जा म्हणशील तर जातो, मी स्वेच्छेजीवी बालक आहे. तेव्हा त्या नरसावधानींनी त्याला रागाने जाण्यास सांगितले. श्री अप्पलराज शर्मा त्या मुलाला घेऊन परत गेले. त्यानंतर वाद घालण्यास त्या नरसावधानींच्या तोंडून शब्दच फुटेना, गळ्यातून आवाजच निघेना. हे पाहून तो बंगाली आशुतोष हसू लागला. तेव्हा बापन्नाचार्यांचा निर्णय संमत झाला. त्यानंतर आशुतोष याने त्याचे जवळील नाडी ग्रंथातील सांद्र सिंधू वेदांत सांगून त्याप्रमाणे श्रीपाद श्रीवल्लभ यांचा जन्म सूचित केला. श्रीपाद गणेश चतुर्थीला सकाळी सिंह लग्नात चित्रा नक्षत्रावर तुला राशीत जन्मले. ते दत्तावतार आहेत. त्यांच्या चरणावर शुभ लक्षणे आहेत. त्यामुळे त्यांचे नाव श्रीपाद श्रीवल्लभ हे सार्थ ठरेल. त्यांची जन्मकुंडली कुणाला देऊ नये, त्या देऊ नये. योग्य वेळी त्रिपुर देशातील अक्षयकुमार नावाच्या जैन वंशांकडून ती पिठापूरला पोहोचेल. हे सर्व विधिलिखित पाहून आशुतोष श्रीपादांच्या दर्शनासाठी त्यांच्या घरी गेला. तेव्हा ते बालक म्हणाले, आज चित्रा नक्षत्र आहे. माझ्या जन्म नक्षत्राच्या दिवशी जो कोणी माझी आराधना करेल त्याच्यावर मी संतुष्ट होईन. तू निर्मळ भक्तीने येथे आलास, तुला काय हवे ते माग. तेव्हा आशुतोष म्हणाला, प्रभू नरसावधानी बगलामुखीचे उपासक आहेत ते कळले. त्या बगलामुखीचे दर्शन व्हावे असे मला वाटत होते, पण माझी निराशा झाली. तेव्हा ते बाल श्रीपाद म्हणाले, अरे त्याची आराध्य देवता बगलामुखी मीच आहे. मला जेव्हा त्या परिषदेतून त्यांनी रागाने जाण्यास सांगितले तेव्हा त्यांच्यातील ती देवता सूक्ष्म रूपाने माझ्यात विलीन झाली. माझ्यात सर्व देवी देवता समाविष्ट आहेत. आता तू बगलामुखीचे दर्शन घे. आशुतोषला त्या बालश्रीपादांचे ठिकाणी बगलांबिकेचे दर्शन झाले. त्याला खूप आनंद झाला. श्रीपादांच्या आदेशानुसार आशुतोष पेंचलकोना नेल्लूर जिल्हा येथे अरण्यातील कण्व महर्षींच्या तपो भूमीला जाण्यास निघाला. तेव्हा श्रीपाद म्हणाले, मी पुन्हा महाराष्ट्रातील कण्व मुनींच्या वाजसनेय शाखेत avtar घेईन. त्या अवतारात मी तुझ्यावर अनुग्रह करेन. त्यावेळी तू माझ्या पट्टशिष्य होशील व माझ्या अद्भुत लीला बघशील. आता तू पुढील प्रवासास निघ. digamabara digamabara श्रीपाद वल्लभ digamabara श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. Please like, share and subscribe. Thank you.